फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव बघायचं म्हणजे पाहिजे होतं तर माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati आणि माझं चॅनल मराठीमध्येच आहे. आणि अजून एक चॅनल आहे दुसरं जे की शॉर्ट व्हिडिओसाठी आहे. Marathi Indian Mom Swati हे लाँग व्हिडिओसाठी आहे आणि शॉर्ट व्हिडिओसाठी आहे इंडियन मॉम स्वाती, तर ते त्यावर फक्त शॉर्ट्स व्हिडिओ असतात. आणि या चॅनलवरती आहे माझे लाँग व्हिडिओ. तर दोन्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि चला या लवकर लवकर गप्पा करूया, गोष्टी करूया आपण. हॅलो. तर स्पेशली मी आज हा स्पेशली मी आजचा हा जो व्लॉग म्हणजे जे लाईव्ह आलेली आहे तर यासाठी की उद्याला आम्ही जाणार आहो अकोल्याला. अकोल्याला जायचं आहे, पण जातानाच आहे ना एक महादेवाचं छानसं मंदिर आहे, तर तिकडे जायचं आहे. आणि ते मंदिर मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं, पण आत्ता जेव्हा जाणार आहे ना तर मला असं वाटतं की तिथून तुम्हाला लाईव्ह म्हणजे हे करायचं, डायरेक्ट ते मंदिर दाखवायचं. तर असं माझं सुरू आहे, पण वेळ भेटला तर होईल, नाहीतर होणार नाही. पण बघू, नाहीतर आपल्या व्लॉगमध्ये ते मंदिर दिसूनच जाईल. तर स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, मी बघितलं, पण मला तर खरंच खूप आवडलं ते मंदिर. आणि उद्याला तर आम्ही जाणारच आहोत. तर हेच सांगायसाठी मी आजचा एक हा कॉल केला, म्हणजे लाईव्ह आलेली आहे. तर माझे ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलचं नाव पुन्हा एकदा सांगते. लाँग व्हिडिओ ज्यावर टाकते त्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati आणि शॉर्ट व्हिडिओ ज्या चॅनलवर टाकते तर त्या चॅनलचं नाव आहे इंडियन मॉम स्वाती. तर दोन्ही सेम आहे, फक्त Marathi Indian Mom Swati आणि एक आहे इंडियन मॉम स्वाती. तर असे माझे दोन चॅनल आहेत. प्लीज तुम्ही सगळे दोन्ही चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, जो कोणी आलेला आहे ना तर त्यांनी प्लीज हाय करून पाठवा, म्हणजे मला तुमचं नाव कळेल.
खाली कमेंट्स बॉक्स आहे दोन नंबरवरती, तर त्यामध्ये जाऊन तुम्ही हाय करू शकता आणि बोलायचं असेल तर तुम्ही काही बोलू शकता. हॅलो फ्रेंड्स, मला तुमचं नाव नाही कळत आहे. तुम्ही येता पण नावच नाही कळत तुमचं. तर त्यासाठीच म्हणते की खाली जे हे आहे ना कमेंट्स बॉक्स, त्यामध्ये तुम्ही हाय करून जर पाठवलं ना तर तुमचं नाव मला वाचता येईल, कोण कोण आलेलं आहे म्हणून.